नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. स्वतंत्र दिनानिमित्त असाही वेगळा उपक्रम, संत ज्ञानेश्वर महाराज दिंडी सोहळ्याने दुमदुमली कलमुगळी. स्वतंत्र दिनानिमित्त वृक्ष लागवड व संगोपनाची घेतली नागरिकांनी शपथ. शासनाच्या योजनासह लोकसहभागातून राबवले जात आहेत विकासाभिमुख उपक्रम. निलंगा तालुक्यातील कलमुगळी या महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात वसलेल्या या गावात गेली अनेक दिवसापासून गावात वृक्ष लागवड केली जात आहे. विशेष म्हणजे मुख्य रस्त्याला जवळपास दीड किलोमीटरपर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूने नारळाच्या झाडाची लागवड करण्यात आली आहे.
मौजे कलमुगळी येथे आज देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आलेला आहे. तसेच संत ज्ञानेश्वर महाराज यांची सातशे पन्नासावी जयंती निमित्त दिंडी काढून तीसुद्धा साजरी करण्यात आलेली आहे. आणि वृक्ष लागवड ही माननीय सी ओ साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना यांच्या संकल्पनेतून आणि आमचे गटविकास अधिकारी अकेले सर यांच्या संकल्पनेतून आम्ही राबवलेली आहे. ती लोकसहभागातून केलेली आहे. त्याच्यासाठी सर्व ग्रामस्थांचं आम्हाला सहकार्य भेटत आहे. त्यासाठी आम्ही ग्रामपंचायतच्या दृष्टीने आर्थिक उत्पन्न व्हावं या दृष्टीने आम्ही नारळाची वृक्ष लागवड केलेली आहे आणि पुढल्या महिन्यात आणखीन काही वृक्ष आम्ही लावणार आहोत, ज्यानुसार ग्रामपंचायतचं उत्पन्न वाढेल आणि या भागामध्ये थोडं वानरांचा प्रादुर्भाव म्हणजे जास्त असल्यामुळे वानर, त्याच्यामुळे आम्ही नारळाच्या झाडाची निवड केली. उत्पन्न आणि नारळाचा त्रास होणे, कारण दुसरे जर लावले असते आंब्याचे किंवा ह्याचे किंवा जांभळाचे, ते वृक्ष फार वाढले असते आणि वानरांचा त्रास झाला असता. त्या दृष्टीने केलेलं आहे. पुन्हा मीना साहेबांच्या संकल्पनेतून शाळेला रेनवॉटर हार्वेस्टिंग केलेली आहे. पुन्हा सोलार ग्रामपंचायत शाळेला, अंगणवाडीलासुद्धा बसवलेला आहे. माननीय सरपंच मीना मनीषा सूर्यवंशी, तसेच आमचे उपसरपंच किशन पाटील, आमचे सहकारी आबे पाटील यांच्या सहकार्यातून गावात विविध विकास कामाचे चळवळ चालू आहे आणि ही अशीच चालू राहणार आहे.
यामुळे गावाच्या सौंदर्यात भर तर पडणारच आहे, मात्र यातून ग्रामपंचायतला भविष्यात आर्थिक उत्पन्न देखील होणार असल्याचे सांगितले.
विशेष म्हणजे जल जीवन मिशन या शासनाच्या वतीने राबवण्यात येणाऱ्या योजनेतून हर घर नल यशस्वीपणे राबवली गेली. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्याची काळजी घेत शाळेसाठी विशेष शुद्ध पाणी पुरवठा करण्यात येत आहे. त्यांच्या आरोग्याची काळजी घेत व बुद्धीला चालना देण्यासाठी शाळेच्या परिसरात व्यायामाचे साहित्य बसवण्यात आले. पुस्तकाबरोबरच सध्याच्या परिस्थितीची जाण ओळखून संगणकीय व बोलकी शाळाही येथे पाहायला मिळत असल्याचे येथील सरपंच मनीषा राहुल सूर्यवंशी यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
अ, मी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष. शाळा गुणवत्तावाढीबद्दल सर्व शिक्षकाच्या स- सहकार्याने, विद्यार्थी सरपंचाच्या सहकार्याने सगळे म्हणजे गावातील विद्यार्थी बाहेर जास्त म्हणजे हे करत नाहीत, विद्यार्थी वाढत आहेत. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी विद्यार्थी वाढेल, शाळेची गुणवत्ता पण चांगली वाढलेली आहे आणि इंग्रजीचं पण प्रमाण विद्यार्थ्यामध्ये चांगलं वाढत आहे. हा सी बी एस सी पॅटर्नप्रमाणे पहिलीपासून विद्यार्थ्यांना राबवलं जातो सध्या.
तर दुसरीकडे गावच्या सौंदर्यात भर तर पडणारच आहे, मात्र यातून गावाची आर्थिक परिस्थिती कशी सुधारेल यासाठी संपूर्ण गावात नारळाची झाडे लावून वेगळा पॅटर्न राबवल्याने ग्रामपंचायत अधिकारी फेरोज शेख यांचेही ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले.
आमच्या गावामध्ये लोकांचा विकास पूर्णपणे सहकार्य आहे आणि तसेच माजी स आपले सरपंच मनीषा राहुल सूर्यवंशी व तसेच शेख सर यांच्या पाठपुराव्याने आमच्या गावामध्ये उप एक कमीत कमी एक किलोमीटरपर्यंत नारळाची लागवड झालेली आहे. तरी आणि यांच्या पुढं माननीय शेख सर आणि मनीषा राहुल सूर्यवंशी हे सरपंच यांच्या आणि प्रयत्नानं आणि नंतर आणि लागवडाचा असा प्रयत्न आहे, तरी भरपूर सहकार्य आहे गावकरी लोकांचं.
सरपंच कसा असावा हे खरंच मनीषा सूर्यवंशी यांनी दाखवून दिले आहे.
सर्वप्रथम सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आम्ही कलमुगळी गावात ग्रामपंचायतद्वारे ध्वजारोहण करण्यात आला. तसेच ज्ञानेश्वर माऊली यांची साडेसातशे साडेसातशेची जयंती साजरी करण्यात आली. तसेच मोठ्या उत्साहाने दिंडी काढून आम्ही त्याचा जय जयकार केला. तसेच नारळ वृक्ष वृक्षारोपण लागवड करण्यात आली. गावात आम्ही ज्ञानेश्वर माऊलीचा जय जयकार करून मोठ्या उत्साहाने ध्वजारोहण साजरे के केलो.
पंधरा ऑगस्ट रोजी सकाळपासून विविध उपक्रम राबवून वेगळा ठसा उमटविला. यानंतर सायंकाळी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त विद्यार्थ्यांसह गावातील भजनी मंडळ व नागरिकांच्या मदतीने प्रमुख रस्त्याने संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आयोजित करून दिंडी काढण्यात आली.
आतापर्यंत दोनशेच्या वरीच आहे.
कारण गावाला चांगली शोभा यावी रोडच्या के कडेनं, म्हणून हे सगळ्या गावकऱ्याच्या सगळ्या आमच्या सहकार्याच्या प्रयत्नातून केलेलं आहे आम्ही सगळं.
या कलमुगळी गावामध्ये शासनाने जो उपक्रम राबविलेला आहे त्यामध्ये बिहार पॅटर्न असो, नरेगा असो ना गावामधील मूलभूत योजनेचा असो, शालेय समितीच्या वतीनं आणि ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं या शाळेची सुशोभीकरण झालं. तसेच नरेगा अंतर्गत शेतकऱ्यांना मूलभूत गरजा म्हणून जे शेतवाटा होत्या, मातोश्री पानंद रस्ते असोत किंवा पानंद रस्ते असोत, या सर्व योजनेचा यथोचित प्रयत्न करून आता जवळजवळ चार रस्ते मंजूर झालेले आहेत. शासनाने दिलेल्या पूर्ण योजनेमधून आमचा कलमुगळीचा काहीतरी विकास होत आहे असं मला या ठिकाणी आवर्जून सांगावं वाटतं. या बिहार पॅटर्नमधून आतापर्यंत आमच्या गावामध्ये पाटीपासून गाव हे दीड किलोमीटरचं अंतर आहे. ग्रामपंचायतनं ठरवलं या तालुक्यातलं पहिलं गाव कलमुगळी असं आहे. या कलमुगळीच्या रोडवरती या गावामध्ये नारळाची झाडे लावलेली आहे. नारळाचं झाडं लावण्याचं कारण एवढंच होतं, या गावामध्ये वनप्राण्याचा इतका त्रास आहे, वानराचा असो, डुकराचा असो, हरणाचा असो, त्या त्रासाला कंटाळून सरपंचाने असं आणि ग्रामपंचायतनं असं निर्णय घेतला की हे नारळाचं झाडं सर्वांसाठीच व्यवस्थित आहे, वन्य प्राण्याचं रक्षण होईल आणि गावाची शोभा देखील वाढव वाढवेल असा निर्णय घेऊन तालुक्यामधलं कलमुगळी गाव हे नारळाच्या झाडासाठी निवडलं गेलं आणि दोनशे झाडाची या ठिकाणी आम्ही नारळाचे झाडं लावून या गा कलमुगळी गावची सुशोभा वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि
आमच्या शाळेमध्ये लोकसहभागातून ग्रामपंचायततर्फे ज्या ज्या काही सुविधा पाहिजे आमच्या शाळेला ना मानांकनामध्ये त्या सर्व सुविधा इथं पुरवलेल्या आहेत आणि त्या सर्व सुविधा अद्ययावत चालू आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं तर आमच्या शाळेमध्ये तालुक्यामध्ये प्रथम सी सी टी व्ही बसवण्याचा मान आम्हाला मिळाला, ते सरपंचाचं मी आभारी आहे. तसेच वॉटर फिल्टर वॉटर फिल्टर देखील सर्वप्रथम आमच्या शाळेला मिळालं. तसेच पाण्याची सुविधा, सोलार सिस्टीम पूर्ण लाईटबद्दल आमची आमची शाळा स्वयंपूर्णता म्हणायला काय हरकत नाही पूर्ण. तसेच रंगरंगोटी जर बघितलं तर पूर्ण जवळजवळ पन्नास साठ टक्के अभ्यासक्रम आमच्या भिंतीवर, शाळेच्या भिंतीवर, वरंड्यामध्ये बोलक्या भिंती केलेल्या आहेत. वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, आता वृक्षारोपण आमच्या शाळेच्या समोरून जो रस्ता गेलेला आहे तिथं नारळांची पूर्ण लाईन टाकलेली आहे. आणि या आणि तसेच आम्ही देखील आश्वासित करतो की आमची मुलं आणि शाळा मिळून त्या झाडाचं कसं जतन होईल याची आम्ही पुरेपूर काळजी घेऊ.
संत ज्ञानेश्वर माऊलीच्या जन्मोत्सव सोहळा आपण साजरा केलो आणि तसेच ध्व ध्वजारोहण साजरे केलो. सर्वांना स्वातंत्र्य दि दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.